गाईज, बसली खेळायला, बसली खेळायला, उजारल्या उजारल्या. ही बघा, म्हणजे मी खेळणार आहे, पण मी यांचंच नाव येतं. ही बघा. गाईस, आम्ही चाललो ना आता रिक्षा भरून मॅकडीला खावाला. पत्ता खेळून झाला आमचा, आता आम्ही चाललो मॅकडीला.
गाईज, मी पत्त्यांचा संन्यास घेतलाय, संन्यास, पत्त्यांचा संन्यास घेतलाय.
हा, मग खेळता नाही येत असा.
नाही, मी खेळतो.
माझी चप्पल ना, मी चप्पल शोधतोय. गाईज, आम्ही पोहोचलो मॅगडीला.
गाईज, सगळा मी दिदीचा, म्हणजे दोन चीज मी दिदीचा घातला पॅन्ट आणि
गाईज, मॅगडी मध्ये आलो. आता बघू सगळ्यांचं चिल्लर काढू नका, ती पैसे आहेत ते बघू.
ते पत्त्यांची कौलायला ते पैसे ठेवणार मॅगडी.
ये बावल्याला पकडलाय आणि पहिले हे बघ.
मी पण एकटी बाजूला.
चल, नाही तर काही घेवाचू नाही.
गाईज, बघा कधी घसारलंय खावायला.
आम्हाला विचारा पण नाही तुम्हाला पाहिजे का नाही, असं तो विचारायला पाहिजे ना.
आणि एकट्याच ऑर्डर आली ना, ते एकटा घसरला, इतर पण नाही, बघ पण नाही आमच्याकडे.
आता जर आपली आली असती.
बाबा थांबू दे यांना, यांची येऊ दे, मग आपण सोबत खाऊ.
नंतर मग आम्ही खावाला खाला ना का लगेच येईन घसरायला आमच्यावर. नाही बापू दादा?
खायला येईन त्याचा.
जेवायचंच नाही.
गाईज, ही पण बघा कशी खातय.
गाईज, टेबल बघा. येस येस येस, पोरावी या चौघा जण नाही.
चीज चोर आलाय आमच्या या. बघलास काय आमचा चीज चोरवतय यो.
गाईज, याने ना चीज भातान दाल होता ना, असं बोलून बोलून चीज खाला.
शिरा.
मग अशी चीज ते पण चीज हसतील ना अख्खं.
चीज पिझ्झा बनवायचा आहे गाईज, नाही चीज चोरते आमचा.
मदर डेअरीचं नाही आणलं.
ए!
मला लागेल बाई.
तो नाही मला तो
थांब थांब, देते, थांब.
या, नाचलेला नको तुला असे.
अरे काय रे मग चीज पिझ्झा बनवायला काय राहील मग?
एक एक बघ, तुम्ही एक घेतलीस ना.
ठेव आता मग चीज पिझ्झा.
आम्ही लकवतो हिची. अरे काय जा तुम्ही.
चल तू रिक्षान घेऊन.
ये रे का मुलाची पोर उठ रिक्षा रिक्षा. चल.
कानाचा कारण.
मुरल्याची पोर, मुरली उर्फ मामा, मुरली, मुरली उर्फ मामिया.
हे बघ, तोरला नाही.
कशी नको नाही, उरली उर्फ मामा. कुणी नावाचं काही मॅचिंगच जुलं नाही. उर्फी जावेद झाली, उर्फी जावेद कणाची झाली भाऊ थांब बदलावर.
बस.
हा, ओके.
टिकल्या बघा काही.
उर्फी जावेद चालता बोलता अशी काय. टिकला किंग.
Same same.
हा.
या सगळा झोपलेले माणसाला करता आणि 11 वाजताच काय चालू आहे? वा, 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 वा.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
डेंजर.
शिवशंकराय नमः.
काय केला? Danger danger.
Omkar अशी.
काहीतरीच करताय. हा बस झाला बस. 11 पोच देस. हा, बस का सगळाच रंगवतात.
लिपस्टिक.
हा वा, पोच देस पोच.
स्वामी अय्यप्पो अय्यप्पो शरणम स्वामी शरणम. हो हो.
डेंजर, इकडं बघ.
स्वामी शरणम अय्यप्पो.
हाय शप.
अग्रे पास्ता मागवला हा ना मॅगी. तिला सांगितलं पास्ता बनवायचा. तिने अंगदुवाला काय उचा पाणी ठेवतो पक्का तवरा टोप पाणी. त्यानं दोन पास्ता टाकले. मला म्हणतो, आली. अरे काय मला वाटलं म्हणजे पास्ता म्हणजे पुरुषी जास्त परत अर्धा तास झालं पाणी आटे नाही त्याचा सूप सारखा पिला. वाशीत युवायचा बोरान झाला. पास्ता भेटत नव्हता, चमची घातली का नुसतं पाणी येईल.
पाव किलो चिकन, 1.5 लिटर पाणी.
पाव किलो चिकन, 2 किलो बटाटी. हार लावून गेला बघ कोणतरी.
बटाटीच नाही का पण चिकनचा पीस शोधतोय त्यान.
फुला लावून गेलाय बघ कोणतरी.
दमलं.
फुला लावून.
आवरा पाणी बनवला र. आवरा पाणी बनवलं जरा सांगतस.
नॉनसेन्स.
पैसे द्या 200.
डेंजर कोंडवला
हे
जमी का गाव सोडून पण
आम्ही डावला.
पळालाच मग अवसरून दे चल 200.
तिला काय समजला? मतलब कुछ भी कुछ भी. काय
इकडे आरती चालू आहे ना, इकडे जुगारा चालू आहे सगळं. 12 वाजले, 12. नुपूर शोभा शोभळा रुनझुनती नुपुरे चरणी बाजरिया. जय देव जय देव जय.
गेट जवळ जाऊन दाखव गेट.
काही बारके पोऱ्याला फिरवतात.
गेट जवळ गेला तो खपला.
बाहेर ये.
जास्त आरती झाली काही.
कृपा तुझे. गेट जवळ जात या.
मी काय बाहेर काय नाही बाहेरच्या गावात.
आणि चालू आहे यांचा. ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली रे, अय्या गेला ती राई निरोप, आली या देवीला हाती झाली निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. आता ना आम्ही सगळी बनवून मॅगी बनवतो आणि बघा गाईज, त्यांचा पत्ता चालू आहे सगळ्यांचा. आम्ही मॅगी बनवायला चालून बघा, दोनच मॅग्यात गाईज आमचे कर.
ही मोठीवाली याच्यात या म्यू
खेळूया आता बारीक बारीक हा जा मग येतो बरं आहेत ना आवऱ्या बनवतो सगळ्या.
मग आणि मसाले टाकतोय, मसाला पण आहे तुमच्या घरी.
याच्यात तीन का चार
चला मग आम्ही दोघाव. चलो गाईज, अभी मॅगी बनाते हैं.
पाणी
तर गाईज, पहिले टोप जेवायचं आहे तुम्हाला, मी मॅगीची रेसिपी सांगतो. पहिले टोप जेवायचा, हा नंतर मग मेन म्हणजे सगळ्यात गोष्ट पहिले गॅस चालू करायची.
फोडून ठेवू.
अरे गॅस तर चालू करते.
अरे मेन गॅस चालू करायची नाही, मेन मॅगी आहे.
हा गॅस चालू करायची, नंतर मग थोडासा पाण्याला वाफ येऊन द्यायची.
होय फोडू मसाला काढू.
थोडा थोडा मॅगी फोडताना गाईज इकडं.
मी मोठा फोडू, बारका फोडू.
आणि गाईज आम्ही एकूच मॅगी मसाला टाकले सध्या, बस बरा लाग ते तिखट होईल मग.
पक्का काही. आणि याच्यात पण आहेत बाई.
गाईज बघा हिरवी हिरवी सगळी बसली ना.
ए पापड.
आता आम्ही मॅगी बनवतो. चला ना गाईज, मी बघा. चला गाईज, आता मॅगी बनव ना. गाईज बघा, थांबला पुन्हा पाणी तापत ठेवला, गॅस चालू केली. तुम्हाला रेसिपी सांगते मी. पहिले गॅस चालू करायची, नंतर टोप ठेवायचा, त्यात पाणी टाकायचं आणि मग मॅग्या टाकायच्या सगळ्या जेवढ्या हात तेवढ्या. मग आता आम्ही मॅग्या टाकतो ना, मॅग्या त्या शिया होऊन द्यावाच्या, काहीतरी असतं तो होऊन द्यावाचा. आता बघा गाईज, तिघा मॅगी बनवतो, काहीतरी खराब होईनच, कारण की तीन तिगडा काम बिगडा असतं. अरे आवरूसा चम्मच आवऱ्या मॅग्या ना मोठा घे घे. अरे थांबा ना सगळे.
अरे बारका घे.
या काय आवरा मोठा गाईज चम्मच बघा त्याने मॅगीला.
अरे यो घे.
तेव्हा आता तो घेतला आणि एक माखवले दुसरा नुसतं माखवाचा.
जरा शांत.
भांड्या घासायला लागतं दे, मीच बनवते, जा तुम्ही बाहेर. थांब. ऐसा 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 करायचं असतं म्हणून कुसकुर होऊ दे त्याची. ऐसा ऐसा थांब, फोडतं ते मॅगीला ना वल्ली बिल्ली.
ये ये चाकू.
वास काय तर बनव टाक. एक कप नाही पाणी जेवायचा, दोन तीन झ.
थांब गप बसतो.
तुझ्यान बघ झेप्टो खोल फ्री कॅश आहे का बघ. गाईज रातचं 3 वाजता बघू शकता हो. हे बघा नाही हो बघा.
गाईजला माहिती आहे लोकांना गणपती आहेत जे
हा मग
काय चमचा आहे या काय मॅगी मसाला टाकते ना.
ओय, ये वाट लावशील ठेव.
नको चमचा द्या.
अय तुझा फोन दे ना जरासं, झेप्टो खोल दे फ्री कॅश.
हे बघ, हे बघ बापू, हे बघ.
ते.
तो मंचुरियन काढतो तो ऐसा.
ते हात घाल.
शी, हात घालू नको ते.
मीच खाणार आहे.
हा, मग आम्हाला नको का?
ही चमची आहे.
हा, मग म्हणू.
अशी माखलेली. धू.
कष्ट तरी काय?
नवीन जो.
ते प्लास्टिकच्याच आहे. नसतील.
Is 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 is
अरे ठेव.
इज.
तुझा फोन दे जरासा.
माझा पण तो असं
फोन याचा.
होय, पाणी बघ बरोबर आहे का?
अच्छा म्हणा, पाणी बरोबर आहे का? मसाला तरी टाक.
म्हणजे कुछ भी.
पाणी जास्त झालं, थांब.
म्हणजे कुछ ही रातभर रातभर 3 न 4 वाजता ऑनलाईन पैसेच नाही आहेत माझ्या.
ऑनलाईन.
गाईस आमचा.
होय, कत्ती मारते 20-25 रुपये.
गाईज, आम्ही पिझ्झाचा बेस झेप्टोशी मागवला.
आणि वेफर चिप्स पण मागवले.
दाखव कार कार. आणि आता आम्ही बनवणार पिझ्झा.
गाईस हे दोन
आदेशनी पास्त्याचं काय केलंय बघूया. यांनी पास्त्याचा
जिकडे इकडे.
नाही बनणार, चल बाहेर जा.
काय केलं दाखव.
पास्त्यात मीठ टाकलंय, मीठ टाकलंय पास्त्यात.
पास्त्याचं काय केलंय बघू दे.
पास्त्यात मीठ टाकलंय एक चम्मच
बाहेर जा. ए, तू तर बाहेर जा मात्र छोड.
जी चिखल.
माझं स्वतः.
शेफ आदेश बसली ये.
वा वा, टाल्या टाल्या.
कार झाला.
ए ट्रॉफी आणा ट्रॉफी.
कार नाही होईल का? मीठ टाकतान का? ऑलरेडी त्या नसतं सगळा. आ
तू नको खाऊ, चल बाहेर जा.
मी ते तू काय या करतस फोन? चिखल करशील पास्त्याचा. अजून कधी शिजवत बस चला.
ट्रॉफी, पास्ता बनवण्याबद्दल ट्रॉफी.
थांब मी मागवलं.
हा घे.
घे.
ए मामाच्या वरी चल.
लय यो.
गालाला काय लावलाय?
मिनी मिनी लावलाय, मिनी लावलाय.
कुंकू, हळदी कुंकू.
डिश घ्या प्रत्येकाने, प्रत्येकाची डिश घ्या.
मोकळा दे
त्या डिश घ्या ना, त्या त्या
नको म्हणा तो.
यो यो आपल्या नाव येईल ना, यो आईसाच येईल खावाला.
वाट्यात ब न तो टोप बाहेर ठेवायचा ना, आपण डिश भरायची बाई या वाट्याच्या ना. आपापल्या वाट्या उचला.
म्हणा नको.
मला एक वाटी दे.
ना तो जतायचा जुरुसा टेस्ट करतो.
चल, मीठ टाकलेला पास्ता.
होय, ती नको बोलली हा, मी तिला देणारच नाही.
अरे राहू दे,
काही
बस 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 बस.
येणारच नाही.
सगळी वाटवा घेऊन उभी आहेत बघा, वाटवा
आम्ही वाटणी येणारच नाही.
मला तर अजिबात नाही वाटलं.
घेऊन.
ये
होय, जुरुसा तरी ठेव र.
माझा चमचा गया चमचा.
म्हणा दे, थांब म्हणा.
ते.
हा, ते आणूच असतील ग त्यानं.
या.
ये आई
हा, कोण? ओ मला ठेव चिंदी तरी दे.
त्याला आलाय का बापू?
हिंदी
काहीच नाही राहिला. हा दे टाक.
बस म्हणा.
हा गरम आहे बस.
तुला नको ना?
हा हा गरम आहे. वाटवा जेवून जा पप्पू, देस कोणलाच नाही.
मी बघा कौसा टेस्ट साठी घेतलाय फक्त.
नको बोलता आधी ना, आता घेतला.
टेस्ट.
नीट नको बोलू, नको नाही घेतला.
दाखव र. माझा का घेवायला आलास तू? स्वतःचा खा.
मी नको बोलून नाही घेतला बघा. हे आवरे एक नंबरची औरत माणसा.
ये ये.
खान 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 माझ्या बहिणी.
ही बघ, ही बघ, नको बोलून.
चांगला लागला काहीच मला.
नको बोलून मीठ टाकलंय खारण्याला. या आणि तर वाटवा भरला.
अजून
तरी.
मी दिया दिला थोडासा जाऊन दे.
आधी मॅगी खाली, आता पास्ता, नंतर पिझ्झा.
बघू एकदम.
आता पिझ्झा बनवायला बघू सगळे.
मी बनवतोय.
तू नको बनवू.
मग
ते ती बस ती.
मी बनवीन.
बाई, 4 वाजायला आलं, 4 वाजायला आलं आणि 4 यांना अजून झोपा नाही ना. यो अख्खा पिझ्झा एकटा घेऊन बसलाय अख्खा.
आजोबा लय आवरा आवरा, आमचा आम्हाला काही नाही देत.
सोबला तुला, सोबला.
सोबला.
सोबला एकटा एकटा खावाला.
तिला वर टट्टी मिळेल टट्टी.
तुला सोबला एकटा एकटा खावाला.
त्यांची त्यांची ती. ए, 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 ए.
कशी वन वन कशी?
बा, बा, बा.
One
तरी याला भेटला, तिला काय भेटला नाही.
तुझ्याशी एक बाईक काय त्याच्या वाटणीची.
मी देतोय माझा.
त्याच्या वाटणीची मला पाहिजे.
माझा काय संबंध आहे?
काय जायचं तरी देणार होतच नाही एक बाईक तुला नाही तर दिला.
तो द्यायला धावत नव्हता देणार काय सगळं बोललास झेला.